गांधीनगर पोलीस ठाण्यातील तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक शंकर जाधव ह्याच्यासह उपनिरीक्षक आबासाहेब तुकाराम शिरगिरे, कॉन्स्टेबल संतोष बाळीराम कांबळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडले. गुन्हा जप्त केलेला टेम्पो परत देण्यासाठी त्यांनी तक्रारदाराकडे पन्नास हजार रुपयांची लाचेची मागणी केली असता ए पी I Jadhav आणि कॉन्स्टेबल कांबळे यांना पथकाने ताब्यात घेतले, तर पी एस I Shirgare पळून गेले. गुरुवारी एकोणीस दुपारी गांधीनगर पोलीस ठाण्यात ही कारवाई झाली असून पोलिसांकडून मिळालेली माहितीनुसार तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांनी गेल्या महिन्यात जनावरांची अवैध वाहतूक करणाऱ्या संशयितावर कारवाई केली होती. ह्या गुन्ह्यात जप्त केलेला टेम्पो परत देण्यासाठी त्यांनी टेम्पो मालकाकडे लाचेची मागणी केली होती. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सात डिसेंबरला जाधव यांची ताडफडकी नियंत्रण कक्षाकडे बदली केली होती. कार परत मिळावी ह्यासाठी तक्रारदार गांधीनगर पोलीस ठाण्यात चकरा मारत होता. त्याच्याकडे पन्नास हजार रुपयांचा लाचेची मागणी केली. निष्पन्न झालेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई करून जाधव आणि कांबळे या दोघांना अटक केली असून कारवाई चाहूल लागताच उपनिरीक्षक शिरगरे पळून गेले आहेत. ह्या कारवाईने पोलीस दलात खळबळ एकच उडालेली आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद. लग्नसराईत जेवण व पाहुणचारसाठी लागणारे सर्व साहित्य होलसेल दरात फक्त शिवा ट्रेडर्स, मेन रोड, गांधीनगर येथे उपलब्ध. लग्नसराईत लागणारे सर्व प्रकारचे पत्रावळी, द्रोण, प्लेट, वाट्या, पाणीचे ग्लास व चहा कॉफीचे ग्लास, चमचे, पार्सल कंटेनर, आहेर पिशव्या, सर्व प्रकारचे साहित्य शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केटजवळ, गांधीनगर, कोल्हापूर येथे उपलब्ध. एक वेळा अवश्य भेट द्या. Mobile number nine eight eight one six seven one four double zero, दुसरा number nine three two double five two nine two double nine. नक्की एकदा अवश्य भेट द्या शिवा ट्रेडर्स, महादेव मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर येथे.